आता आपण खरं तर आदर्श गाव बल्लाळवाडी या गावामध्ये येऊन काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. अनेक महिला भगिनी देखील इथं आहेत. ताई नमस्कार. आता इलेक्शन लागलंय जिल्हा परिषदेचं, काय वातावरण आहे, काय वाटते, काय होईल?
हो.
वातावरण
आमचं गाव सुरक्षित करून द्यावा एवढंच विनंती आहे.
तेवढीच विनंती.
स्वच्छता राहावे म्हणून.
हा ना.
हा.
अजून काय काय कामं तुम्हाला इथं पाहिजे मध्ये?
आम्हाला फक्त गटारीचं काम आणि घरोघरी गट्टू वगैरे बसवणे
घरोघरी नळ बिळ सगळं आहे.
हम्म.
किंवा हे रस्त्याचं काम.
गल्ले गल्ले म्हातारे
हम्म.
तसं दादांनी खूप काम केलेलं आहे, शरद दादांनी.
हम्म.
परत ह्या ताईंना जर आपण आम्ही सगळेच आता निवडून तर आणणारच आहे, पण
कुणाला?
रेश्माताई
सदाकाळ.
सदा.
सदाकाळ.
बर, म्हणजे तुमचं सगळं महिलांचं ठरलंय का?
हो हो हो, सगळ्या महिला ते आज हळदीचा कार्यक्रम आहे म्हणून सगळ्या महिला त्यात गुंतून बसलेले आहेत,
बर.
उद्या लग्न.
त्याच्यामुळं कोणी आलेच नाही.
हा मुसलमान शांती ना काय तुम्ही शिंदे निगेम रोग मी
मग आम्ही ताईंनाच निवडून देऊ असं आमची इच्छा आहे.
म्हणजे शरददादांनी या अगोदर चांगली कामं केलेली आहे तुमच्या
तुम्ही
हो हो, शरददादांनी चांगलं काम केलेलं आहे.
इथं. मग त्यांनी जे काही उमेदवार उभे केले, तीन उमेदवार, त्या सगळ्यांना तुम्ही मतदान करणार?
हो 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 हो
महेंद्र सदाकाळ यापूर्वी देखील पंचायत समिती सदस्य याच भागामध्ये होते, तेव्हा त्यांचं काम कसं होतं?
हो हो, खूप काम केलेलं आहे त्यांनी. त्या मडगावामध्ये पण छान काम आहे त्यांचे सगळ्यांपार.
योग्यच होतं, योग्यच होतं काम. आमच्या सभा मंडपचे काम करून दिले, हनुमान मंदिराचे करून दिले,
आमदार साहेबांनी काय काय काम केलं आहे तुमच्या इथं?
आमदार साहेबांनी टाकीचं काम तेवढं एकच केलेलं आहे.
टाकीचंच केलेलं.
आणि अजून काय काय प्रस्तावित कामं आहेत तुमची?
अजून गटारचं आहे आणि
आमचे एक शिंदे कंपनी आहे, एक मंदिर आम्हाला पाहिजे नाही, छोटीशी मंदिर आहे, आम्हाला मोठं बनवायचं आहे तिकडं दुसरीकडं, तर
हम्म. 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 हम्म.
तेवढे करून द्या.
तेवढी एक आमची इच्छा आहे.
हम्म.
आमचं मत रेश्माताईला, आमचं मत रेश्माताई सदाकाळ, आमचं मत रेश्माताई सदाकाळ.